आजचा हा गारवा आणि त्यांच्या पोटात काही नाही, याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही किती चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही कोणी ऐकायच्या मनस्थितीत नाही हे माझ्या लक्षात आहे. पण इथं आल्यावर काहीतरी बोललं पाहिजे म्हणून मुद्दाम एक दोन मिनिटं आपल्या समोर उभा आहे. बिडवई साहेबांनी भाषणामध्ये हे कार्यक्रम घेण्याची गरज काय याच्यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. खरं तर आमच्याही शालेय जीवनामध्ये जसं आता पेनूरकर ताईंनी गजानन सावकारचा चांगला उल्लेख केला की खोडकर विद्यार्थी होता आणि सातत्यानं खोड्या करायचा, आणि हा उल्लेख धरून माणिकरावजी बोलले, बरीच मंडळी बोलले, त्या खोलात बोलायचं नाही, पण अतिशय नम्र विद्यार्थी असं माझं मत आहे. आणि एका नम्र विद्यार्थ्याचा सत्कार आपल्या शाळेमध्ये झाला. बोलताना गोविंदरावजी आपण असं म्हणालात की आता नगराध्यक्षासारखे विद्यार्थी घडले पाहिजे. माझं स्वतःचं मत आहे की आता राजकारणामध्ये विद्यार्थ्यांनी येण्याचं दूर राहिलं पाहिजे. आता कॉम्प्युटरचं युग आलंय, स्पर्धेचं युग आहे. आपल्या Nanded जिल्ह्यामधले यावेळेस पाच विद्यार्थी I A S मध्ये गेलेले आहेत. भारतीय प्रशासन सेवेमध्ये महाराष्ट्रामध्ये Nanded जिल्ह्यानं झेंडा फडकवला. कालच्या लेखी परीक्षेमध्ये, आता उद्या आणखी त्यांचं सिलेक्शन होईल माहीत नाही, काल जी भारतीय प्रशासनाची यू पी एस सीची परीक्षा झाली त्याच्यामध्ये सुद्धा किमान पाच विद्यार्थी हे परीक्षेमध्ये पास झालेले आहेत आणि आपल्या तालुक्याचे दोन विद्यार्थी आहेत, त्याचा मला अतिशय गर्व या ठिकाणी आहे. त्यांनाही मी निश्चितपणानं शुभेच्छा देणार आहे. अनेक एम पी सीच्या परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा आहेत, आय टीच्या परीक्षा आहेत, या सगळ्या स्पर्धेमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी गेलं पाहिजे. पण गुरुजनांना एक माझी विनंती राहणार आहे की हे शिक्षण देताना मैदानी खेळाचं शिक्षण देणं हे सुद्धा तेवढ्याच गरजेचं आहे. आजकाल मैदानी शिक्षण हे बंद झालेलं आहे. आमच्या काळामध्ये खो खो राहायचा, कबड्डी राहायची, व्हॉलीबॉल राहायचा, फुटबॉल राहायचा, आणि आता हे सगळे बंद झाले. फक्त आता क्रिकेट आणि अभ्यास, दुसरा दोन दोन गोष्टीशिवाय दुसरा खेळ राहिलेला नाही. म्हणून मैदानी खेळामध्ये जेवढं वाव विद्यार्थ्यांना आहे, आणि मला असं वाटतं की सरकारने या मैदानी खेळामध्ये प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांच्यासाठी काही गुण राखीव ठेवलेले आहेत आणि त्या गुणाचा फायदा देखील आपल्याला घेता आला पाहिजे. मला विद्यार्थी मित्रांना सांगायला हरकत नाही, मी सुद्धा माझ्या शालेय वया खेळा जीवनामध्ये फाईव्ह स्टारपर्यंतचे सर्टिफिकेट घेतलेले आहेत. आताच्या काळामध्ये फाईव्ह स्टारचे सर्टिफिकेट हे बंद झाले. पूर्वी two star, three star, five star आणि हे सर्टिफिकेट टेकाळे साहेब संचालकाच्या मार्फत यायचे. दोन खेळामध्ये विभागीय पातळीवर गेलं तर त्याला टू स्टार मिळायचे, तीन खेळामध्ये गेलं तर थ्री स्टार मिळायचं आणि पाच खेळामध्ये गेलं तर फाईव्ह स्टार मिळायचं. माझ्याकडे हे सगळे सर्टिफिकेट आहेत आणि हे सगळे खेळ हे मैदानी खेळून मी इथपर्यंत आलेला आहे आणि त्याच्यामुळे आता माझ्यासमोर कुस्ती धरायला कोण आहे की नाही हा माझाही प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून मैदानी खेळाची स्पर्धा ही अधिक वाढली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना त्याच्यातून वाव दिला पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. शाळेच्या संदर्भामध्ये केरबा सावकार बिडवाईच्या नेतृत्वामध्ये शाळा अतिशय चांगली आहे. या शाळेचा नावलौकिक झाला पाहिजे आणि किरण सावकारनी जी अपेक्षा व्यक्त केली की एक Loha पॅटर्न याच्यातून निर्माण झाला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीसाठी नगराध्यक्ष असतील, त्यांचे सर्व सहकार्य असतील, Loha पॅटर्न आणि Loha मॉडेल करण्याच्या संदर्भामध्ये निश्चित प्रयत्न करतील. आमचा दोन्ही हात वरी करून त्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा राहणार आहे, एवढे या निमित्तानं सांगतो. खूप गोष्टी बोलण्यासारख्या होत्या, विद्यार्थ्यांच्या सोबत काही गोष्टी सांगायच्या होत्या, परंतु दुस आताच जर सगळ्या गोष्टी सांगितल्या तर केरबा सावकारही मला पुढच्या वेळेस बोलवणार नाही की बाबा याच्याजवळ आता काही भांडवल राहिलेलं नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी मी राखून ठेवतो आणि परत एकदा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.